नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा विषयाबरोबर संवाद साधणार आहोत की देव भक्तीमध्ये भेदभाव करतो का? भक्ती लक्षण देव कृपा करत असतो किंवा आपण व्यावहारिक, व्यावसायिक किंवा व्यक्तिगत जीवन समृद्ध करण्यासाठी अनेक प्रकारचे देवधर्म उपास करत असतो, यज्ञ यागादी कर्म करत असतो. मग त्यामध्ये बहुतांश असं बघायला मिळतं की धर्मकर्म केलं आणि त्यातलं फल निष्पन्न झालं नाही किंवा ते मिळायला उशीर झाला, एक हा विषय असतो. दुसरा असा की एखादा व्यक्ती एखादा धार्मिक उपाय करतो, देवधर्म करतो आणि त्याला लगेच फल प्राप्त होतं असंही आपल्याला बघायला मिळतं. आणि काही जण देवधर्म करत असतात परंतु त्यांना अपेक्षित फल प्राप्त होत नाही, व्हायला उशीर लागतो. पण एखादा व्यक्ती एखादा उपाय करतो, त्याला लवकर फलप्राप्ती होते. मग देवभक्तीमध्ये भेदभाव करतो का असा विषय उत्पन्न होतो तेव्हा किंवा त्याविषयी आपण आज बोलू. का देव भक्तीमध्ये भक्तीमध्ये कधीच आणि भक्तामध्ये कधीच भेद करत नाही. उपासना पद्धती असेल, जो कोणी उपास करत असेल, देवार्चन करत असेल, देवाचं करत असेल, त्या व्यक्तीमध्ये देव काही भेद करत नाही. मग फलप्राप्ती कशी होते? तर देव हा भक्तीमध्ये भावलक्षण भावलक्षण कृपा करी. तुम्ही भक्ती करत आहात, देवधर्म करत आहात, देवाची उपासना करत असतात, त्यावेळी तुमचं मन संयोग किंवा तुमची देवाप्रतीची भावस्थिती कशी आहे, देवाप्रती समर्पण भाव किती आहे, ह्या गोष्टी भगवंत बघत असतो आणि भावस्थिती लक्षण तुम्हा तुमच्यावर कृपा करत असतो. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. भगवंत उपाय, धार्मिक उपाय किंवा देव उपासना करत असताना देव देह कर्मापेक्षा, देह क्रियेपेक्षा त्या भक्ताची देवतांप्रती किती भाव समर्पण आहे, भावस्थिती कशी आहे, त्याला अलक्षण कृपा करत असतो. मग यामध्ये एखाद्या व्यक्ती जर बऱ्याच प्रमाणात धर्मकार्य करत नसेल, उपासना करत नसेल, पण तो जेव्हा एखादी उपासना करत असेल तेव्हा त्याची भावस्थिती अगदी समर्पण भावनेत असते आणि ती भावस्थिती अलक्षण त्याला लगेच फलप्राप्ती होते. आणि अन्य जण जर बरेच प्रमाणात देवधर्म करत असेल पण त्यांची केवळ ती देहक्रिया ठरत असेल, भगवंताप्रती भावस्थिती ही शून्य असेल, भावस्थिती उत्पन्न होत नसेल, भगवंताप्रती समर्पण भाव नसेल, तर मग त्या व्यक्तींना फलप्राप्ती ही उशिराने होते.
कारण देव भाव लक्षण कृपा करणार आहे हे लक्षात घ्या. समर्पण भाव बघून भगवंत कृपा करत असतो. केवळ धर्मक्रिया किंवा देहक्रियेने कर्म करतोय, धर्म कर, कर्म करतोय, परंतु भाव नाही, त्यामुळे त्यातनं फलप्राप्ती होत नाही. मग त्या व्यक्तीला फलप्राप्ती व्हायला उशीर होतो. मग ती व्यक्ती म्हणते की आम्ही एवढं देवाचं करतो पण आमच्यावर कृपा होत नाही. त्याला हे कारण असतं की भाव लक्षण कृपा भगवंत करत असतो. भावस्थिती सुधारली पाहिजे, यासाठी भगवंताप्रती श्रद्धा वाढली पाहिजे, यासाठी सत्संग साधला पाहिजे. या प्रकारे भावशून्यतातून भावभव्यता आपली जेव्हा निर्माण होईल, भगवंत कृपा केल्याशिवाय राहणार नाही. मग त्यासाठी आपण देवांचे स्तोत्र म्हणत असू, स्तुतिपाठ म्हणत असतो, मंत्र म्हणत असू, यज्ञयाग करत असू, धर्मक्रिया करत असू, हे सगळं करत असताना देखील भगवंताप्रती भाव उत्तम पाहिजे, उच्च प्रतीचा पाहिजे. एवढं सगळं करत असू, भावस्थिती आपली नसेलच भगवंताप्रती, तर त्या स्तोत्र स्तुती पाठातून फलप्राप्ती व्हायला वेळ लागणार. पण भावस्थिती उत्तम असेल तर शब्द स्पष्टोच्चाराप्रती लक्ष न देता भगवंत भावस्थितीकडे लक्ष द्याल आणि त्यातून तुम्हाला फलप्राप्ती होईल. याचा अर्थ नाही की शब्द स्पष्ट नको, स्पष्ट पाहिजेच, परंतु भावस्थिती ही उत्तम पाहिजे तर भगवंत कृपा करल. भगवंत भावस्थितीवरून फलप्राप्ती देत असतो एवढं लक्षात घेतलं पाहिजे. आणि जर आपली मनस्थिती ही देवतांविन्मुख असेल, मनो मनाचं कार्य देवतांप्रती विन्मुख असेल, देवतांपासून दूरी असेल आणि आपण नामोच्चार करत असू तर त्या नामातून फलप्राप्ती कशी होणार हा विषय आपणच विचार केला पाहिजे. देवतांप्रती समर्पण भावनेतून नामोच्चारातून फलप्राप्ती आहे. देव विन्मुख असून आणि बळजबरीने नामोच्चार आपण करत असू, अंतःकरणापासून देवांप्रती समर्पण भावच नसेल तर मग फलप्राप्ती व्हायला उशीर लागतो. आणि ज्याची भावतेने देवत्वाची प्रचिती, ज्याचा भाव प्रबळ आहे अशा व्यक्तीला त्या देवत्वाची ज्याची उपासना करत असेल, पूजा करत असेल, यज्ञयाग करत असेल, जे काही धर्मकर्म करत असेल त्या देवताची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. त्याला त्या देवत्वाची प्रचिती येते. प्रचिती येण्यामागे काय असतं तर देवतांप्रती असलेला समर्पण भाव. आणि जर समर्पण भाव नसेल, भावस्थिती नसेल तर मग देव दूरी धरेल. देवत्वापासून आपण दूर आहोत आणि केवळ देहक्रिया धर्मरती अशी आपली स्थिती होईल. केवळ देहाने कर्म केलं जातंय, मनाची अवस्था मनोवस्था देवतांप्रती समर्पित नाही असं होईल आणि मग यातून फलप्राप्ती होणार नाही. यावर उपाय काय, कसा भाव निर्माण करायचा तर देवतांप्रती भावाची जागृती करणं आपलं गरजेचं आहे. त्यासाठी नामोच्चार, सत्संग, साधू संघ यांचं सहवास, सत्संग साधला की देवतांप्रती गोडी निर्माण होईल आणि त्यातून केलेला नामस्मरण असेल, जप असेल, यज्ञ असेल, व्रत असेल, उपास असेल, यातून आपल्याला फलप्राप्ती होईल. भगवंत भक्ता भक्तीमध्ये कधीच भेदभाव करत नाही, भाव अलक्षण कृपा करत असतो, एवढं आपण मात्र लक्षात घ्यायचं. याविषयी आपण बोललो. धन्यवाद. पुन्हा आपण नवीन विषयासह भेटू. हे व्हिडिओ आपल्याला आवडत असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.